नमस्कार, सर्वप्रथम नवरात्रीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. आज आपण navratri special तांदळाची खीर कशी बनवायची हे बघणार आहोत. तर नवमीला आपण नवकन्येचं जेवण करतो, त्यामध्ये खिरीचा प्रसाद केला जातो. तर या खिरीचे नवरात्रामध्ये भरपूर असे महत्त्व आहे. तर आज आपण एक वाटी तांदळापासून अतिशय दाटसर आणि चवीला अप्रतिम अशी लागणारी खीर कशी बनवायची हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे भरपूर काही टिप्स सांगितलेले आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. सात ते आठ जणांना पुरेल ही खीर. तर चला करूया. तर इथे एक वाटी मी कालामूछ तांदूळ घेतलेला आहे, पाण्याने स्वच्छ धुवून टाकला आणि कढई ठेवलेली, त्यामध्ये एक चम्मच तूप टाकून घेतलेला आणि यामध्ये आपल्याला छान तांदूळ जे आहे
तांदूळ आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होणार, तांदूळ जर व्यवस्थित भाजले तर खीरची चव जे आहे अप्रतिम येणार. तर हा तांदूळ जो आहे साधारण मीडियम फ्लेमला चार ते पाच मिनिट आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचा.
जेवढा तांदूळ भाजाल तेवढी खीर अप्रतिम अशी लागणार आणि अगदी सुटसुटीत दाटसर अशी खीर कशी बनवायची मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता याच पद्धतीने आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर तांदूळ जर तुम्ही भाजले व्यवस्थित खीरसुद्धा छान होते. तर आता त्याच कढईमध्ये काय करायचं, तांदूळ आपण भाजून घेतलेले आहेत. तर हे जे तांदूळ जे आहेत याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं. तोपर्यंत काय करू आपण दूध गरम करायला ठेवूयात. तर इथे साधारण एक पाव दूध घेतलेलं आणि यामध्ये तुम्ही पाणी देखील ॲड करू शकता. जर तुम्हाला खीर दाटसर लागत नसेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर आता काय करायचं, दूध उकळी येईपर्यंत आपण हे जे मिश्रण जे आहे तांदूळाचं याचं आपण वाटण करून घेऊयात. तर हे वाटण जे आहे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपण मिक्सीमधनं एकदम बारीक वाटण करून घेणार आहोत. तर दूध काय करायचं, या पद्धतीनेच ढवळत राहायचं. साधारण पाच ते सहा मिनिट दूध होऊ द्यायचं आणि नंतर जे आपण तांदूळ बारीक करून घेतलेले होते मिक्सीमधनं ते तांदूळ यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर काय होणार, तांदूळ यामध्ये छान शिजणार. साधारण सात ते आठ मिनिट हे तांदूळ आपल्याला होऊ द्यायचे आहेत. यामध्ये थोडा दाटसरपणा येतो तेव्हाच आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. यामध्ये मी किसलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे, बदाम टाकलेले आहेत आणि काजू. याचं प्रमाण जे आहे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे विलायची पावडर आणि चारोळीसुद्धा टाकलेली आहेत. बघू शकता की खीर जे आहे दाटसर झालेली आहेत आणि यावर पिस्त्याचे काप टाकायचे. बघा यामध्ये जर तुमच्याकडे काही अवेलेबल नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. तर काय करायचं, लास्टमध्ये आपल्याला साखर टाकून द्यायची आहे. म्हणजे काय होणार, तांदळाची जी खीर आहे ते दाटसरही होणार, गोडसुद्धा होणार. नंतर लास्ट स्टेपमध्ये आपल्याला साखर टाकायची आणि खीर छान शिजणार. त्यामुळे खिरीचं टेक्स्चरसुद्धा छान येणार आणि चवसुद्धा अप्रतिम येणार.
तर बघा आपली खीर जी आहेत अगदी बासुंदीसारखीच लागणार आहेत, कारण अतिशय आपण वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत. खीर तयार आहेत. बघा किती दाटसर आणि मस्त अशी खीर दिसायलाही छान आणि खायलासुद्धा अगदी खूप छान लागते. तर नक्की करून बघा, नक्कीच लहान मुलांना ही नवरात्रमध्ये नक्कीच ही रेसिपी आवडणार. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी pragati easy kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.